सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. 1 मे 2024ला गुरुगोचर मेष राशीतून गुरुग्रह वृषभ राशीत प्रवेश करणार आहे. गुरुचं हे गोचर 13 महिन्यांचं असणार आहे. या गुरुच्या गोचरचा आपल्या 12 राशींवर शुभ अशुभ परिणाम होत असतो. काही राशींना चांगलं फळ तर काही राशींना त्याचं थोडंसं अशुभ फळ मिळत असतं. तर यावर्षी 1 मे 2024ला दुपारी 2 वाजून 29 मिनिटांनी गुरुगोचर होईल. गुरुग्रह मेष राशीतून वृषभ राशीमध्ये प्रवेश करत आहे. 1 मे 2024 पासून पुढील 13 महिन्यांपर्यंत वृषभ राशीत गुरुग्रह विराजमान असणार आहे. मागच्या वर्षी 2023ला 22 एप्रिलला गुरुग्रह मीन राशीतून मेष राशीत प्रवेश केला होता. तसेच यंदा 1 मेला मेष राशीतून वृषभ राशीमध्ये गुरुग्रह प्रवेश करणार आहे, विराजमान होणार आहे. आता हे 13 महिने या गुरु बदलामुळे आपल्या 12 राशींना कसे जाणार आहे जाणून घेऊया. जाणून घेण्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर पहिली रास मेष रास. मेष राशीला दुसरा गुरु येत आहे. हा गुरु येत्या वर्षात तुमच्यासाठी खूपच महत्त्वपूर्ण ठरणार आहे. या 13 महिन्यात तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करणारच हे वर्ष आहे. तुम्ही कधी विचारसुद्धा केला नसेल इतके धन, इतकी प्रॉपर्टी तुम्ही या वर्षात कमावणार आहात. कष्ट आणि मेहनतीला फळ मिळणारच हे वर्ष आहे. तुमच्या परिवाराकडून, तुमचे पती किंवा तुमची पत्नी, तुमच्या परिवाराकडून तुम्हाला खूप चांगला पाठिंबा मिळणारं हे वर्ष आहे. थोड्या मोठ्यांचा आशीर्वाद मिळणारं हे वर्ष आहे. या वर्षी तुम्ही कर्जमुक्तसुद्धा होणार आहात. कर्ज घेतलेलं असेल तर या वर्षी संपूर्ण कर्जमुक्त होणारं हे वर्ष आहे. तुमचं कामात प्रगती मिळणारं हे वर्ष आहे. नामस्मरण करत राहा. तुम्ही ज्या इष्ट देवांना, देवी देवतांना मानतात त्या देवांचं नामस्मरण मात्र उठता बसता आपल्याला करायचं आहे. शांत राहायचं आहे. चिडचिड कमी करायची आहे. जेवढी तुम्ही जास्त चिडचिड कराल तेवढं तुमच्यासाठी नुकसानदायक ठरू शकतं. म्हणून मेष राशीच्या व्यक्तींनी शांत राहायचं आहे, मग कामात यश मिळणारं हे वर्ष आहे. अतिशय उत्तम आणि प्रगतिशील जाणारं हे वर्ष आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पाची तुम्हाला सेवा करायची आहे. दर मंगळवारी उपवास करता आला तर उपवास करा, नाही जमला तर गणपती बाप्पाची सेवा आराधना करा. गाईला एक चपाती दर मंगळवारी ताजी चपाती खाऊ घाला. बाकी यश तुमच्या पदरात हमखास यावर्षी पडणारं वर्ष आहे. दुसरी म्हणजे वृषभ रास.
गुरु वृषभमध्ये प्रवेश केल्याने गुरुबळ मिळणारच वर्ष आहे, म्हणून याचा लाभ कसा घ्यायचा तुम्हीच ठरवायचा आहे. वेळ वाया घालवू नका. हे काम करू का नको यात तुमचा प्रत्येक क्षण म्हणजे मागचं वर्ष पूर्ण यातच वाया गेलेलं आहे. यावर्षी प्रत्येक कामात तुम्ही यशस्वी ठरणारं हे वर्ष आहे, म्हणून संधी मिळाली नवीन कामाची, दौडू नका. ईश्वर यावर्षी तुमच्या पाठीशी आहे. तुमचं यावर्षी कुणीही वाईट करू शकणार नाही असं हे वर्ष आहे. जिथं हात लावाल तिथं सोनं होईल असं हे वर्ष आहे. तीर्थस्थळी जाणे, दर्शन घेणे, देवी देवतांच्या स्थानी जाऊन हे तुमच्या ह्या वर्षात होणार आहे. राजकारणात असाल यश मिळणार आहे. अचानक मोठे बदल म्हणजे आर्थिक बदल यावर्षी होणार आहे. विद्यार्थ्यांनी अभ्यासाकडे लक्ष द्यायचं आहे. पुढील रास मिथुन रास. गुरु सातव्या घरात असल्याने कामाकडे दुर्लक्ष करू नका. ते म्हणतात ना, नजर हटी दुर्घटना घटी, असं असणारं हे वर्ष आहे. या वर्षी कामाकडे फोकस करा. नोकरी, व्यवसाय, दुकान, व्यापार, आपल्या कामात कुणावरही जास्त विश्वास दाखवू नका, नाहीतर तुम्हाला नुकसान होणारं हे वर्ष आहे. यावर्षी तुम्ही स्वतःच्या तब्येतीकडे लक्ष द्यायचं आहे, नाहीतर पैसा खर्च होऊ शकतो. यावर्षी तुमच्या किरकोळ तब्येतीविषयी काही तक्रारी असेल त्याकडं दुर्लक्ष करू नका, नाहीतर तब्येतीच्या तक्रारी वाढू शकतात आणि जास्तीत जास्त तुमचा पैसा खर्च होऊ शकतो असं यावर्षी तुमच्या पत्रिकेत लिहिलेलं आहे. विदेशी जाण्याचे स्वप्न यावर्षी पूर्ण होणार आहे. तशा नवीन संधी चालून येतील. यावर्षी राहूचा त्रास थोडासा संभवणार, म्हणून मंत्र नामस्मरण करत राहायचं आहे. तुम्ही ज्या देवी देवतांना मानतात त्या देवी देवतांचं नामस्मरण करत राहा. बाकी हे वर्ष अनुकूल आहे तुमच्यासाठी. पुढील रास कर्क रास. गुरु सहाव्या घरात आहे. शत्रू, आजार असे त्रास क्वचित जाणवू शकतात, म्हणून तुमचे तुम्ही नेहमी सावध राहा. नशिबाचे दरवाजे यावर्षी उघडे होणार आहे. धनलाभ भरपूर प्रमाणात होईल तुम्हाला. शनी अष्टम स्थानी असल्याने जरी मार्गात मागील वर्ष जर असे त्रासदायक गेले तरी कर्क राशीच्या लोकांना गुरुचे हे गोचर ऑक्सिजनचे काम करेल. नवीन योजना कराल, सफल यशस्वी राहाल यावर्षी. या वर्षात लग्न कार्य, संतान प्राप्ती होणार आहे. लग्न कार्यात काही अडथळे असेल तर यावर्षी लग्न ठरेल पण आणि लग्न होईल सुद्धा, असा योग जुळून आलेला आहे. घर घेण्याचं स्वप्न किंवा गाडी, बंगला या वर्षात तुमचं नक्की पूर्ण होईल. तुम्ही ज्या देवी देवतांना मानतात त्याचे मंत्र नामस्मरण करत राहा. या वर्षात दारू, नॉनव्हेज बंद करा किंवा कमी तरी करा. मग हे वर्ष तुमच्यासाठी सर्व काही चांगलंच घेऊन आलेलं आहे. पुढील रास सिंह रास. गुरु गोचर, गुरु आठव्या घरातून दहाव्या घरात प्रवेश करत आहे. कामाची नवीन सुरुवात होईल. बऱ्याच दिवसांपासून अडलेली कामं पूर्ण होतील. धनलाभ या वर्षात मनाजोग्य आहे.
प्रॉपर्टी, घर, गाडी, सोने खरेदी करणारं हे वर्ष आहे. व्यवसाय सुरू करू शकाल. मनात असेल तुमच्या व्यवसाय सुरू करू का, तर ह्या वर्षी अवश्य सुरू करा, यश तुम्हाला मिळेल. असा योग खूप वर्षांनी जुळून आलेला आहे. जिथे हात लावाल तिथं सोनं होईल. थोडक्यात हे वर्ष यशस्वी, सुखमय राहील. लीडरशिप करणं तुमच्या राशींचा स्वभावच आहे. मी मोठा यात तुम्हाला आनंद मिळतो, म्हणून या वर्षात तुम्हाला सगळीकडून मान सन्मान मिळणारं आहे. हे वर्ष तुमच्यासाठी खूप सुखमय आहे. सर्व मिळवण्यासाठी, टिकून राहण्यासाठी रोज तुम्हाला 5 ते 10 मिनटं गायत्री मंत्र बोलायचा आहे. गायत्री मंत्राचे पुरुष असो स्त्री असो सर्वांनी 5 मिनटं का होईना स्मरण करा. सूर्यनारायणाची पूजा करायची आहे. पाणी घाला, नमस्कार करा आणि मग रोज दिवसाची सुरुवात करा. काम, पैसा, धन सर्व काही तुम्हाला मिळणारं हे वर्ष आहे. सुखकर करणारं हे वर्ष आहे तुम्हाला. पुढील रास कन्या. चौथ्या व सातव्या घरात गुरु बसलेले आहे, त्यामुळे लग्न ठरण्याचे योग जुळून येतील. तुमच्या पार्टनरच्या तब्येतीविषयी काही तक्रारी संभवणार आहे. तुमचे पती किंवा पत्नी त्यांच्या तब्येतीविषयी काहीतरी प्रॉब्लेम घरात दिसून येतील. या वर्षात जीवनसाथीकडून मोठे सरप्राईज तुम्हाला मिळेल. वर्ष जबरदस्त जाणार आहे. पती पत्नीने एकमेकांना समजून घेण्याचा प्रयत्न करा, नाहीतर छोट्या मोठ्या कारणावरून मोठ्या भानगडी निर्माण होऊ शकतात असं या वर्षात दिसून येत आहे. मग सर्व काही चांगलेच होईल, म्हणून एकमेकांना समजून घ्या. मग हे वर्ष तुमच्यासाठी सोन्यासारखं आहे. पुढील रास तूळ. गुरु गोचर अष्टम स्थानी असल्याने जीवनात बदल दिसून येतील. खर्च होऊ शकतात, त्यावर नियंत्रण ठेवणे तुमच्याच हातात आहे. स्वतःचा विचार करा. या वर्षात डोक्यावर बर्फ आणि जिभेवर खडी साखर ठेवायची आहे. मिळालेल्या संधीचा लाभ घ्या. गुरुबळामुळे उंच भरारी घेऊ शकता. नवीन घर घेण्यासाठी हे सोनेरी वर्ष आहे. खाण्यापिण्याच्या सवयींकडे थोडंसं लक्ष द्या. थोडक्यात तब्येतीची काळजी घ्या, नाहीतर पोटाचे आजार थोडे का होईना उद्भवू शकता, डोकं वर काढू शकता. म्हणून खाण्यापिण्याच्या सवयींकडे लक्ष द्या, तब्येतीची काळजी घ्या. बाकी सर्व काही या वर्षात तुमचं चांगलंच होणार आहे. पुढील रास वृश्चिक. तुम्हाला हे वर्ष चांगले आणि भरभराटीचे, प्रगतीचे जाणार आहे. सातव्या घरात गुरु आहे. कष्ट करा, फळ मिळणारच आहे. विचार करण्यात वेळ घालवू नका. हे करू का ते करू का यात वेळ घालवू नका. गुरुग्रहाच्या पाठबळीमुळे तुमचे स्वतःचे एक अस्तित्व निर्माण होण्यास मदत होणार आहे. ओळख निर्माण होईल तुमची. तुम्ही खूप पुढे जाणार आहे. तुमचा इन्कम खूप वाढणार आहे. त्यामुळे तुम्ही कोणाकडंच लक्ष देऊ नका. मागे ओढणारे आसपास आपल्या भरपूर असतात.
तुमच्या कामाकडे लक्ष द्या, कामाकडे लक्ष केंद्रित करा. हळूहळू का होईना तुम्ही विजयी व्हाल. हे वर्ष तुमच्यासाठी खूप चांगले आणि भरभराटीचे आहे. पुढील रास धनु. गुरु सहाव्या घरात असल्याने आरोग्याच्या तक्रारी या वर्षात उद्भवू शकतात. स्वतःच्या तब्येतीची या वर्षात काळजी घ्यायची आहे. कामासाठी, नोकरी, व्यवसायासाठी हे वर्ष खूप चांगले आहे. विदेशी जाण्याची संधी मिळणार आहे. कुटुंबापासून थोडंसं दूर जाऊ शकता कामानिमित्त. आपली कला दाखवण्याची सुवर्ण संधी मिळेल तुम्हाला. स्थिर मनाने या वर्षात विचार करून मग कामाला सुरुवात करा. यश तुम्हाला मिळणारं हे वर्ष आहे. पुढील रास मकर. गुरु गोचरमुळे ॲक्टिव्ह राहाल. संकटे येतील त्यावर तुम्ही मात कराल. संकटे आल्या पावली निघून जातील असं हे वर्ष आहे. खर्च कमी करा, लोकांशी वादविवाद करू नका, कुणालाही गॅरंटी देऊ नका. एखाद्याने घर घेतलं, प्रॉपर्टी घेतली, त्याने लोन काढलं आणि तुमची एखाद्या कागदावर सही घेतली तर तुम्ही अडकू शकतात. म्हणून कुणालाही गॅरंटी देऊ नका, कुणावरही विश्वास ठेवू नका. कुठल्या कागदपत्रांवर सही करताना कागद वाचून मगच सही करा. कायम लक्षात राहणारे चांगले सुखद अनुभव तुम्हाला या वर्षी मिळणार आहे. मंगल कार्य या वर्षात तुमच्या घरात घडणार आहे. तुमचं लग्न कार्य या वर्षी होणार आहे. नशिबापेक्षा कामावर विश्वास जास्त ठेवा. कोणत्या फेमस लोकांमुळे चांगल्या आयडिया तुम्हाला मिळतील आणि हे वर्ष तुम्हाला खूप चांगलं सौभाग्याचं जाणार आहे. पुढील रास कुंभ. कामात, व्यवसायात प्रगती होईल. 12व्या घरात गुरु गोचर होत आहे. कामात, नोकरीत यशस्वी राहाल. विदेशात नोकरीमुळे, कामामुळे जाण्याचे योग आहेत. या वर्षात तुम्हाला साडेसाती चालू असल्याने गुरुचे पाठबळ कमी होऊ शकते. मात्र तुम्ही तुमच्या कुलदेवावर, तुमच्या गुरूंवर, तुमच्या इष्टदेवांवर विश्वास ठेवा. तीर्थस्थानी जाऊन या. दिवसभरात 10 मिनिटे तरी मंत्र नामस्मरण करत राहा. गुरुग्रह तुमच्या बाजूनेच कार्य करत राहील, म्हणून हे वर्ष काळजी करण्यासारखं नाही. गाईला गूळ आणि चण्याची डाळ खाऊ घाला दर गुरुवारी. बाकी सर्व हे वर्ष तुमच्या मनासारखंच राहील. पुढील रास मीन. गुरु गोचर तिसऱ्या घरात असल्यामुळे नशिबाची साथ मिळणार आहे. पैसा भरपूर मिळणार आहे या वर्षात. ज्यांचे विवाह ठरत नव्हते या वर्षी ठरून येतील, लग्नसुद्धा होणार आहे. नात्यामध्ये गोडावा निर्माण होईल. इन्कम अपेक्षेपेक्षा जास्त वाढणार आहे. या वर्षात भरपूर ठिकाणी यात्रा तुम्ही करणार आहात, त्यातून तुम्हाला मोठे फायदेही होणार आहे. राहूमुळे लगेच भांडायला तयार असतात तुम्ही, पण कंट्रोल ठेवा वाणीवर, तुमचा स्वभाव शांत ठेवा. 100% यश तुम्हाला मिळेल. हे वर्ष तुम्हाला चांगलेच जाणार आहे. दत्तगुरूंची सेवा करा. या वर्षात 12 राशींनी, 12 राशीच्या व्यक्तींनी पिवळ्या रंगाचा रुमाल हा रुमाल जवळ ठेवायचा आहे.
नाहीतर ड्रेस, साडी, शर्ट कुठल्या कामानिमित्त बाहेर जाताना घालायचा आहे, परिधान करायचं आहे किंवा गुरुवारी तरी आपल्याला पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. गाईला चणा डाळ, गूळ अवश्य खाऊ घाला. जेवढी तुमच्या इष्ट देवतांची, गुरुदेवतांची सेवा नामस्मरण करता येईल, नामस्मरणात राहा, यश अवश्य प्राप्त होईल. हळदीचा टिळा कपाळी किंवा बेंबीत लावून मग घराबाहेर पडा. तर हे वर्ष मेष ते मीन गुरु गोचरमुळे कसे जाईल आपण जाणून घेतलेच आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.